महिलांना सक्षम करता यावं याकरता श्री जनकल्याण शिक्षण संस्था नेहमीच विविध उपक्रम राबवत असते. या संस्थेच्या माध्यमातून संस्थेच्या अध्यक्षा मेघाताई कदम या नेहमीच विविध उपक्रम राबवत महिलांना सक्षम कसं बनवता येईल याकडे नेहमीच लक्ष देतात. याच माध्यमातून Active Academy in Fashion Design certificate वाटप कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आला. यामध्ये महिलांना सर्टिफिकेट देखील देण्यात आलं आणि महिलांच्या कलागुणांना देखील वाव या ठिकाणी देण्यात आला. हा कार्यक्रम नक्की कसा पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊया. श्री जनकल्याण शिक्षण संस्थेच्या वतीनं Active Academy in Fashion Designing certificate वाटप आणि हळदी कुंकू समारंभ कार्यक्रम पार पडला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सभागृह, शास्त्रीनगर, कोथरूड येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. श्री जनकल्याण शिक्षण संस्था ही महिलांनी महिलांच्यासाठी स्थापन केलेली संस्था असून या संस्थेच्या अध्यक्षा मेघाताई प्रवीण कदम आहेत. संस्थेची स्थापना 2003 साली झालेली असून गेली 24 वर्षांपासून संस्था कार्यरत आहे. आतापर्यंत 7000 विद्यार्थिनी या संस्थेत शिकून गेल्या असून अनेक महिला स्वतःच्या पायावर उभ्या असल्याचं मेघाताई कदम यांनी सांगितलं. या सर्टिफिकेट वाटप कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या समाजसेविका संध्याताई जैन उपस्थित होत्या. सर्व महिलांना सर्टिफिकेट सोबत तुळशीचं रोप भेट देण्यात आलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रश्मी यांनी केले तर आभार संगीताई कतारी यांनी मानले. श्री जनकल्याण शिक्षण संस्थेच्या अध्यक्ष आता मेघाताई कदम आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय काय सांगाल ताई, तुम्ही महिलांकरता विविध कोर्स देखील घेताय, आज देखील सर्टिफिकेट वाटप हा कार्यक्रम देखील आपण घेतलेला आहे. कशा प्रकारे महिलांना तुम्ही प्रेरणा देताय आणि कशा पद्धतीचे कार्यक्रम आपण करताय, काय सांगाल आजच्या या कार्यक्रमाविषयी?
श्री जनकल्याण शिक्षण संस्थेची मी अध्यक्ष आहे आणि 2003मध्ये मी कोथरूडमध्ये फॅशन डिझायनिंगचे कोर्सेस सुरू केले. हे फॅशन डिझायनिंगचे कोर्सेस मी अगदी छोट्या स्वरूपात सुरू केले होते आणि आतापर्यंत गेल्या 24 वर्षामध्ये माझ्याकडे 7000पेक्षा जास्त विद्यार्थिनी शिकून गेलेल्या आहेत. या ठिकाणी मी फॅशन डिझायनिंगचा एका वर्षाचा डिप्लोमा, डिग्री आणि शॉर्ट फॅशन डिझायनिंगचे कोर्सेस किंवा स्पेशलायझेशन जसं Punjabi dress, blouse, child garment अशा प्रकारे किंवा नऊवारी साडी, अरीवर्क असे कोर्सेस या ठिकाणी आपण घेतो. या ठिकाणी पेड कोर्सेस पण आहेत, पण ज्या मुली गरीब आहेत, गरजू आहेत आणि त्यांना कामाची पण गरज आहे, शिक्षणाची पण गरज आहे, अशा विद्यार्थिनींसाठी आम्ही अगदी 500 रुपये महिन्याचे कोर्सेस गेल्या 7-8 वर्षापासून राबवत आहोत. आणि कोविडमध्ये पण आम्ही 2000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना पूर्णपणे फ्री शिक्षण दिलं आणि त्यांना आम्ही काम पण दिलं. शिवाय आताही ज्या मुली आमच्याकडे शॉर्ट कोर्सेस करून गेलेले आहेत 500 रुपयाचे, तर त्या मुली सुद्धा घरी अरीवर्कचे ऑर्डर घेतात ते, ब्लाऊजचे ऑर्डर घेतात ते आणि घरून सगळं काम करतात ते. आमचं एकच ध्येय आहे, सगळ्या जणी मोठ्या प्रमाणात फीस भरू शकत नाही, तर सर्वसाधारण घरातल्या मुलींना सुद्धा हा कोर्स करता यावा आणि त्या सुद्धा स्वतःच्या पायावर उभ्या राहाव्यात म्हणून आम्ही आमच्याकडनं यथाशक्ती त्यांना एज्युकेशन देण्याचा प्रयत्न करतोय. माझ्याकडे 7,000पेक्षा जास्त महिला शिकून गेलेल्या आहेत गेल्या 24 वर्षात आणि मी असं म्हणेल की 95% मुली माझ्या सगळ्या एक तर जॉब करतात किंवा सगळ्यांचा बिझनेस आहे. कोणतीच अशी स्टुडंट नाहीये घरून ती घरगुती स्वरूपात का असो ना ती शिवून देतीये सगळ्या जणी आणि अगदी व्यवस्थित कमी कालावधीमध्ये आणि अगदी छोट्या आणि सोप्या भाषेमध्ये आम्ही मुलींना शिकवतो. त्याच्यामुळे त्यांना एज्युकेशन जरी नसेल, अगदी 8वी नापास असेल तरी सुद्धा ती मुलगी माझ्याकडे छान शिकून जाते.
तुम्ही महिलांना यामधून एक काय मेसेज द्याल?
मी महिलांसाठी हेच सांगेल की आर्थिक परिस्थिती तुमची कितीही चांगली असो, तुम्ही कितीही चांगल्या घराचे असो, तरी सुद्धा एज्युकेशन आणि कुठली तरी कला येणं आणि स्वतःच्या पायावर महिलेने उभं राहणं अत्यंत आवश्यक आहे. महिला नवऱ्यावरती डिपेंड असते किंवा वडिलांवरती डिपेंड असते, हे मी असं म्हणेल की चुकूनही तुम्ही म्हणजे असं करू नका. तुम्ही एज्युकेशन घ्या, स्वतःच्या पायावर उभे राहा, जेणेकरून भविष्यामध्ये तुम्ही तुमचे स्वतः म्हणजे दोन पैसे कमवू शकतात आणि तुम्ही स्वतःचं अस्तित्व निर्माण करू शकतात, तुम्ही समाजामध्ये तुमची ओळख निर्माण करू शकतात. तुम्हाला ही याची बायको आहे, याची मुलगी आहे, याची बहीण आहे असं ओळखण्यापेक्षा तुमच्या स्वतःची ओळख ही तुमची निर्माण होणं आवश्यक आहे, असं मी नेहमी मुलींना सांगते आणि तेच मुलींनी करावं असं मला वाटतं.
संध्याताई देखील आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. ताई, काय सांगाल, कशा पद्धतीचं काम आपण सोबत म्हणजे मैत्रिणी मिळून करताय?
जनकल्याण शिक्षण संस्था, जसं जनकल्याण हे संस्थेचं नाव आहे, त्याप्रमाणे महिलांबद्दल जी मेघाने प्रगती केलेली आहे, महिलांसाठी जे काम केलेलं आहे, त्या कामाला मी सलाम करते मी तिच्या या कामासाठी तिचं. कारण की मी सामाजिक क्षेत्रामध्ये मी पण काम करते, तेव्हा सगळ्यात मी अवघड परिस्थिती महिलांची पाहते की महिला आपल्या पायावर उभ्या नसतात कमी दरामध्ये. आणि कधी कधी तर मेघा एखादी परिस्थिती असेल नसेल तिची काही, तरी ती स्वखर्चातून त्यांना शिकवते. आणि 7,000 हा आकडा काही साधा आकडा नाही की तिने जी मेहनत घेतलेली आहे. आणि मेघा ही अतिशय कष्टाळू आहे. तुम्ही सगळ्यांनी तिचं वागणं, तिचं बोलणं, तिचं शिकवणं हे सुद्धा तिच्याकडून शिकलं पाहिजे. तिचा कॉन्फिडन्स, ती कसं शिकवते आणि तिनं जसं हे 20-25 वर्ष झालं इथंपर्यंत आणलंय, तर तुमच्यापैकी अजून अशा मेघा तयार व्हाव्यात असं मी जनकल्याण शिक्षण संस्था ही पुढे जाईल, तुम्ही त्यांचे म्हणजे पुढं नेण्यासाठी पात्र व्हा सगळेजण, असं मी या संस्थेला म्हणेन. आणि आज मला इथं बोलवलं गेस्ट म्हणून, माझ्या हस्ते सर्टिफिकेट देण्यात आलं, त्याबद्दल मी धन्यवाद पण मानते.
सौ रश्मी नितीन बोराटे. खरं तर मेघाताईंची आणि माझी ओळख म्हणजे एका ग्रुप थ्रू झाली होती. ताईंविषयी सांगायचं म्हटलं तर खरंच अगदी 500 रुपयामध्ये ब्लाऊज पण शिवून भेटत नाही. आत्ता बाहेर जर आपण बाजारात गेलो तर 500 रुपयात ब्लाऊज पण शिवून भेटत नाही. 500 रुपये फी घेऊन ताई पूर्ण महिनाभर कोर्सेस देतात. ही अतिशय ताईंच्या बाबतीत एक कौतुकास्पद बाब आहे असं मला वाटतंय. आत्ताच या ताई म्हटल्या की जनकल्याण म्हणजे जनकल्याण कसं असतं यापेक्षा पण महिला आत्मनिर्भर कशी झाली पाहिजे, तिने स्वतःचे पाय जमिनीमध्ये कसे रोवले पाहिजेत याचं उत्तम उदाहरण म्हणजे मेघाताई आहेत आणि त्यांची ही जनकल्याण शिक्षण संस्था आहे. यातनं प्रत्येक महिला शिकून तिने सक्षम स्वतःचं पायावरती उभं राहावं, त्याचा फायदा तिने आपल्या आर्थिक परिस्थितीमध्ये करून घेतला पाहिजे. कारण महागाई इतकी वाढली आहे, जरी म्हणजे एका घरामध्ये 80, 70, 80 हजार रुपये पगार येत असेल तरी सुद्धा तो पुरेसा नाहीये. या घडीला आपण पुण्यासारख्या शहरामध्ये राहतोय, आपली मुलांची शिक्षण आहेत, क्लासेस आहेत, तर या माध्यमातनं जर महिला आत्मनिर्भर झाली तर ती खऱ्या अर्थाने आपण म्हणू संसार हा संसाराच्या रथाला दोन चाकं असतात, तर एक चाक म्हणजे हे पुरुष आहेत, ते सक्षम आहेत आणि दुसरं चाक सक्षम करण्याचं काम मेघाताई करतात असं या ठिकाणी मी म्हणेल. धन्यवाद.
श्री जनकल्याण शिक्षण संस्था ही खूप छान आहे आणि याच्यामध्ये भरपूर काही शिकायला मिळतं. मी स्वतः शिकले आहे आणि मला शिवणकाम येत होतं, पण यांच्याकडनं मला प्रोफेशनलमध्ये शिकायला मिळालं. जसं की फिनिशिंग कशी करतात ते मला येत नव्हतं, ह्यांनी खूप छान पद्धतीने शिकवलं आणि एक टीचर म्हणून नाही तर एक मैत्रीण म्हणून यांनी मला शिकवलं आणि मला खूप छान वाटतं की यांच्याकडे मी शिकले.
नमस्ते, मी सौ मोहिनी पडवळ. मी ते आरीवर्कसाठी एक महिन्याचा क्लास केला होता 500 रुपये देऊन. तर त्यांनी खूप छान शिकवलं. मी आता माझे स्वतःचे ब्लाऊज करते. खूप छान शिकवलं आणि छान एक्सपिरियन्स होता.
ॲडव्हान्स कोर्स केला होता एक महिन्याचा. त्याच्यामध्ये मी ब्लाऊज, कुर्ता, पूर्ण पंजाबी ड्रेस शिवायला शिकले.
मी शारदा मालुसरे. मी मॅडमकडे 500 रुपये भरून पहिलं फॅशन डिझाईनचा कोर्स केला. पंजाबी ड्रेस, ब्लाऊज, घागरा ते शिकवलं पहिलं. नंतर पुन्हा 500 भरून आम्ही आरीवर्कचं शिकलो. पण छान शिकवलं त्यांनी सगळं. आरीवर्कचे आता मी घरी माझेही करते आणि बाहेरचेही करते.
मी तनुजा किरण भरम. मी यांच्याकडे आरीवर्कचा क्लास केला होता. मला आधी त्यामधलं काहीच माहिती नव्हतं की कसं करायचं, काय करायचं. ते सगळं क्लासमध्ये आल्यावर त्यांनी सगळं नीटपणे प्रत्येकाजवळ जाऊन त्यांनी प्रत्येक गोष्टी शिकवली की कशी करायची, काय करायचं.